मंडळी, आज आपण स्टेट बँकेच्या we care योजनेची माहिती घेणार आहोत, ज्यामध्ये सामान्य एफ डीपेक्षा एक टक्का जास्त व्याजदर दिला जातो. तसंच त्यावर स्टेट बँकेची हमी आणि सुरक्षिततासुद्धा मिळते आणि स्टेट बँक ही भारतातील सगळ्यात मोठी आणि सरकारी बँक आहे. तर सुरू करूया स्टेट बँकेच्या we care योजनेची माहिती. सुरुवातीला आपण बघूया या योजनेची काही वैशिष्ट्य. ही योजना खास ज्येष्ठ नागरिकांसाठी आहे, म्हणजे वयाची साठ वर्ष पूर्ण झालेली कुठलीही व्यक्ती या योजनेत गुंतवणूक करू शकते. या योजनेअंतर्गत किमान म्हणजे कमीत कमी एक हजार रुपयांची गुंतवणूक करावीच लागते आणि कमाल म्हणजे जास्तीत जास्त गुंतवणुकीची कुठलीही मर्यादा दिलेली नाही. तुम्ही कितीही रकमेची जास्तीत जास्त गुंतवणूक या योजनेमध्ये करू शकता. या योजनेअंतर्गत पाच ते दहा वर्षांच्या दरम्यानच्या मुदतीसाठी गुंतवणूक करता येते, म्हणजे कमीत कमी पाच वर्ष आणि जास्तीत जास्त दहा वर्ष एवढ्या कालावधीसाठी या योजनेमध्ये गुंतवणूक करता येते. या योजनेचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे या योजनेमध्ये आपल्याला व्याज तीन प्रकारे मिळू शकतं. दर महिन्याला, दर तीन महिन्यांनी आणि मुदत पूर्ण झाल्यावर सुद्धा मूळ रकमेसह व्याज परत दिलं जातं. यापैकी कुठलाही एक पर्याय आपण निवडू शकतो. त्यामुळं ही योजना ज्येष्ठ नागरिकांना हवं तर मासिक उत्पन्न देऊ शकते, तिमाही उत्पन्न देऊ शकते किंवा मुदत पूर्ण झाल्यावर एकदम व्याजाची रक्कमही देऊ शकते. तसंच या योजनेची मुदत एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत वाढवण्यात आली आहे. त्यामुळे तुम्ही एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत या योजनेमध्ये आता गुंतवणूक करू शकता. आता बघूया व्याजदराविषयी माहिती. S B I we care योजनेत गुंतवणूक केल्यास ज्येष्ठ नागरिकांना सामान्य मुदत ठेवींपेक्षा एक टक्का जास्त व्याजदर मिळतो. म्हणजे सामान्यपणे ज्येष्ठ नागरिकांना मुदत ठेवींवर अर्धा टक्का जास्त व्याजदर तर मिळतोच, पण S B I we care योजनेत गुंतवणूक केल्यास अजून अर्धा टक्का जास्त व्याजदर मिळतो. म्हणजे सामान्य नागरिकांना किंवा साठ वर्षांपेक्षा कमी वय असलेल्यांना पाच वर्षाच्या एफ डीवर सहा पूर्णांक पन्नास टक्के व्याजदर असेल तर ज्येष्ठ नागरिकांना सामान्यपणे अर्धा टक्का जास्त व्याज मिळायला हवं, म्हणजे सात टक्केपर्यंत व्याजदर मिळू शकतो. पण S B I we care योजनेत हाच व्याजदर सात पूर्णांक पन्नास टक्के एवढा मिळतो, म्हणजे सामान्य एफ डीपेक्षा एक टक्का जास्त. हाच या योजनेचा मुख्य फायदा आहे. आता बघूया या व्याजदरानुसार मिळणारा परतावा किती आहे. तुम्ही या योजनेत एक लाख रुपये गुंतवले तर पाच वर्षांनी एक लाख चव्वेचाळीस हजारपेक्षा जास्त परतावा मिळेल आणि दहा वर्ष गुंतवणूक केली तर दोन लाख दहा हजारपेक्षा जास्त परतावा मिळेल. तुम्ही या योजनेत पाच लाख रुपये गुंतवले तर पाच वर्षांनी सात लाख चोवीस हजारपेक्षा जास्त परतावा मिळेल आणि दहा वर्ष गुंतवणूक केली तर दहा लाख एक्कावन्न हजार रुपयांपेक्षा जास्त परतावा मिळेल. आणि तुम्ही या योजनेत दहा लाख रुपये गुंतवले तर पाच वर्षांनी चौदा लाख एकोणपन्नास हजारपेक्षा जास्त परतावा मिळेल आणि दहा वर्ष गुंतवणूक केली तर एकवीस लाखांपेक्षा जास्त परतावा मिळेल. थोडक्यात तुम्ही योजनेत केलेली गुंतवणूक दामदुप्पट होतेच, पण त्यावर स्टेट बँकेची सुरक्षितता किंवा हमीसुद्धा मिळते आणि स्टेट बँक भारतातील सगळ्यात मोठी आणि सरकारी बँकसुद्धा आहे.
पण या योजनेतील व्याजावर प्राप्तिकरात सूट मिळते का? मंडळी, S B I we care योजनेत प्राप्तिकरात कुठलीही सूट मिळत नाही. तसंच तुमचा व्याज वार्षिक पन्नास हजार रुपयांपेक्षा जास्त मिळत असेल तर त्यावर टी डी एससुद्धा कापला जातो. त्यामुळे तुम्हाला टी डी एस कपात टाळायची असेल तर फॉर्म पंधरा एच भरून देणं अतिशय आवश्यक आहे. पण या योजनेत म्हणजे S B I we care योजनेत खातं कसं उघडावं? मंडळी, या योजनेत खातं उघडण्यासाठी तीन पर्याय आहेत. पहिला पर्याय, तुम्ही एस बी आयच्या कुठल्याही शाखेत जाऊन खातं सुरू करू शकता. दुसरा पर्याय म्हणजे मोबाईल बँकिंग ॲप्सद्वारे खातं सुरू करू शकता. या ॲप्समध्ये योनो एस बी आय आणि योनो लाईट या ॲप्सचा समावेश होतो. आणि तिसरा पर्याय म्हणजे एस बी आयच्या इंटरनेट बँकिंगद्वारे सुद्धा तुम्ही या योजनेमध्ये खातं उघडू शकता. तसंच स्टेट बँकेच्या we care योजनेत कर्ज मिळण्याची सुद्धा सुविधा उपलब्ध आहे, मात्र त्याचे नियम वेळोवेळी बदलत असल्यामुळे त्याची चौकशी तुम्हाला बँकेत जाऊन करावी लागेल. तर मंडळी, ही होती स्टेट बँकेच्या we care योजनेची थोडक्यात माहिती. आपल्याला ही माहिती आवडली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनेल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑल नोटिफिकेशन हा पर्याय निवडा. धन्यवाद.